घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक घरबंधन, घराचे संरक्षण, घर, फॅक्टरी अशासाठी तुम्हाला वापरणारे एक पॉकेट दाखवत आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे हे बघा. हे जे तुम्हाला पंचधातूचे एक हे चार खिळे भेटतात, पाव किलो वजनाच्या अंदाजाचे खिळे आहेत. ह्याच्यामध्ये सामग्री अशी बरेच वनस्पती आहेत, छोट्या छोट्या वनस्पत्या काही तुकडे करून टाकलेले असतात. आणि ह्याच्यामध्ये एक पारा दिलेला असतो. ह्या पिशवीत बघा पारा पण इथं दिलेला आहे. काय काय दिलेलं आहे पारा आणि बाकीच्या काही वनस्पत्या टाकून काही ह्याच्यावर पूजापाठ करून काही चौक्याचे मंत्र काही टाकून आपलं ही एखाद्या घरातल्या माणसाला जर माता भगिनी आई बहीण एखाद्या भावाला कुणाला जर करणी बाधा झाली असेल, भूतबाधा झाली असेल, चेडा कुणी सोलला असेल, मूठ कुणी सोलले असेल, नासका चेडा सोलला असेल, मशानाची बाधा काही असेल तर ही सर्व बाधा बाहेर काढण्यासाठी ही पॉकेट वापरायचं आहे. तरी वापरायचं कसं तुम्हाला हे सांगतो तुम्हाला. एक ही पॉकेट काय करायची आहे, एका शनिवार दिवशी एक स्वच्छ कपडा घेऊन त्या कपड्यामध्ये पॅक बांधून घ्यायचं. कारण ह्याच्यात बारीक बारीक वनस्पती काय आहेत, ह्या ह्याच्यातमध्ये पारा आहे. कारण ह्याच्यातली एक बी वनस्पती जर गेली तर त्या माणसाला रिजेक्ट येणार नाही लवकर. ह्या पिशवीत पातळ पारा पण दिलेला असतो. मग त्याच्यामुळे इकडे आपल्याला स्वच्छ कपडेमध्ये बांधून घ्यायचे आणि ते हे पुडगं एका उशीमध्ये जर ठेवलं तरी चालतं आहे. ती उशी तुम्हाला सहा महिने वापरायची आहे, दुसरी उशी वापरायची नाही. जर लेडीज असेल तर लेडीजने काय करायचं, जर चार दिवस महामारी आली, इटाळा आला, महामा महावारी आली तर चार दिवस ती पॉकेट उशाला घ्यायची नाही. देवापाशी देव्हाऱ्याच्या बाजूला जिथं इटाळ चंडाळ होणार नाही, हात लागणार नाही अशा ठिकाणी स्वच्छ पवित्र जागेवर ठेवून द्यायची. आणि जर कधी चकली होकलीनं जरी काही ह्याला हात लागला बी तर ह्याला परत पूजा काय करायचं, गुलाबजल, गवतर, थोडं दूध आणि थोडा लोबान गुगलचा धुरी देऊन, सुगंध अगरबत्तीचा धुरी देऊन परत आपण तुम्हाला वापरायला बाहेर काढायचं आहे. तर आपल्या तुमच्या काही कुळदेवताचा एखादा जप असला तर तुम्हाला जप पण करून वापरायला घ्यायचे. ह्याच्यामध्ये सर्व प प्रकारचे वनस्पतीचे बरेच आहेत. ह्याच्यामध्ये बघा एक हे बघा असा इथं पारा दिलेला आहे पांढरा. आणि प्रत्येक काही वनस्पतीच्या बिया, काही वनस्पतीचे काही फांद्या, काही वनस्पतीच्या शेंगा, काही वनस्पतीच्या अशा अशा अलग अलग ह्याच्यात प्रयोग वापरलेले आहेत. आणि ह्याच्यामुळं रिझल्ट चांगला आलेला येतो. माणसाला सुख समाधान लागतं घरात आणि माणसाचे सर्व अडचणी निघून जायला मदत होते. तरी असं ह्याच्यात ही घरबंधन म्हणून एक पॉकेट आहे. काही ठिकाणी ह्याला करणी बाधा सट म्हणतात, काही ठिकाणी घरबंधन म्हणतात, काही ठिकाणी सर्व दोष पॉकेट म्हणतात. असे बरेच आपल्या आपल्या भागाने आपले आपले नावं असतात. तेच पाहिजे ही वापर करायचा. काय तुमच्या जागेतला दोष असला तरी पण ते निघून जातो. पण माणसाला जर काही भूत भैरव असा करणे कवटाल आलेलं गेलेलं केलेलं असं जर काही असलं तर त्रास काय होतो आणि कसा करतो ते सांगतो तुम्हाला. तर त्याच्या उशाला जर ही ठुलं तर त्या माणसाला त्या घरामध्ये त्या रूममध्ये येऊ देत नाही. ती शक्ती, वाईट शक्ती त्याच्या अंगातली बाहेर लावते, त्याला त्रास होतो, बिंगविते, काही बी बोलतं, बडबड करतं आणि मला ही उशाला देऊ नका म्हणतं. मग त्या टायमाला त्याला सांगायचं तुला काय लागतं आहे, काय उतारा पाहिजे हे घे आणि तू इथून जा, ह्या माणसाला सोड, ह्या माणसाला काही करू नको असं त्याला बोलायचं. तुला काय खायला लागतं आहे, काय उतारा लागतं आहे, तू ह्याच्यापासून ह्या शरीरातून निघून जा, इथं राहू नको तू आता, असं म्हणायचं. ते बोलायल्यानंतर ठेवल्यानंतर कधी कधी त्याच्या अंगात आल्यानंतर ती बोलतं, माझ्या उशाचं काढा हे, मला हे ठेवू नका, असं करू नका, असं का करायला लागला, हे माझं घर आहे, हे माझं झाड आहे, मी हे सोडून जाणार नाही, असं काही बी म्हणल्या तरी त्याचं ऐकायचं काही नाही. त्याला सांगायचं तुला काय लागतं आहे ते घे, तुझा भोग घे, तुझा निवेद्य घे, तुझा उतारा घे आणि ह्या माणसाला तू मुक्त कर, ह्या माणसाला त्रास देऊ नको, असं बोलून त्याला काय लागतं आहे ते मागून कुठं ठेवायचं काय ते सांगायचं आणि त्याला विचारायचं, ते सांगते तुम्हाला. आणि जिथं म्हणतं तिथं नेऊन ठेवायचं त्या दिशेला. आणि त्या माणसाची उतरती कळा चालू होते. ही पॉकेट त्या माणसाच्या उशाखाली कंप्लीट सहा महिने ठेवायचं. सहा महिने झाल्यानंतर ह्याचं परत काय करायचं, ही जी वनस्पती जी आहे ही वनस्पती एका चांगल्या तुमच्या सुती एखाद्या कपड्यामध्ये बांधून एखादं तुमचं घर असेल, हॉल असेल, त्या हॉलमध्ये मध्यभागी पुरून टाकायची. आणि हे जी खिळी आहेत शुक्रवारच्या दिवशी सहा ते सात ह्या टायमात तुम्हाला घरामध्ये एक या लोबान गुगल धुरी देऊन घराच्या चारी कोपऱ्याला चार ही तुम्हाला हे चार खिळे ठोकून घ्यायचे आहेत आणि धुरी द्यायची त्याला. परत शुक्रवारी शनिवारी अशी कवा बुवा आमुष्याला घरात धुरी द्यायची. लोबान गुगल, काळा धोत्रा, तगर तगर म्हणून एक वनस्पती आहे, तिला काही ठिकाणी आग्या नरक्या ऊद म्हणल्या जातं, लाकडिया लाकडी नरक्या ऊद म्हणल्या जातं, त्याचा वापर करायचा आहे. आणि ह्याचा वापर चांगल्या प्रकारे करा. आणि जेवढा काही कुणाला त्रास असेल संपर्क साधा, हे आपण तुम्हाला पॉकेट भेटून बी जाईल. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आपण परत एका दुसऱ्या नवीन एका चांगल्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहेत. आणि चला, राम राम.